नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बच्चन संस्थेतर्फे कल्कीचे स्वागत. लक्ष्मीनारायण टॉकीजमध्ये कल्की हा चित्रपट रिलीज झाला. या चित्रपटाचे पूर्व भागातील पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीने स्वागत करण्यात आले. अमिताभ बच्चन यांच्या पोस्टरला सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विजय इप्पाकायल यांनी कुंदनहार घातला. यावेळी हनुमंत चलवादी, अंजन सज्जन, गणेश शातालोलू, अमन कुमार, राजू दासरी, लक्ष्मण सागे आदी उपस्थित होते.
आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण काय पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीने ज्या चित्रपटाच्या आतुरतेने वाट पाहत होतो ते चित्रपट म्हणजे कल्की. आज या ठिकाणी सोलापूरमध्ये आज लक्ष्मीनारायण टाकीज येथे रिलीज झाला आणि त्याच अनुषंगाने पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीने जबरदस्त स्वागत आज या ठिकाणी महानायकांचा करण्यात आला. आणि या वयामध्येही आज महानायकांचे दर्शन अँग्री यंग मॅन म्हणून या चित्रपटामध्ये आम्हाला बघायला मिळालं आणि अत्यंत आनंद झाला. याच्या पुढेही महानायक अमिताभ बच्चनने असाच अँग्री यंग मॅनचा रोल सातत्य करावं असं मी या मुलाखतच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
बच्चनचा जय असो. सुपरस्टार अमिताभ बच्चनचा जय असो. जय महानायक, जय महानायक, जय महानायक, जय महानायक. अश्वत्थामा की जय, अश्वत्थामा की जय.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.